नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आज आपला विषय जो आहे तो असणार आहे सेतू केंद्र चालक जे असतात किंवा ई सेवा केंद्र चालक जे असतात, सी एस सी केंद्र चालक जे असतात, तर त्यांची जबाबदारी काय असते आणि यदाकदाचित जर त्यांनी आपल्याला चांगली सेवा पुरवली नाही कस्टमर म्हणून, तर त्यांची तक्रार आपण कुठे केली पाहिजे जेणेकरून आपल्याला योग्य वेळी न्याय मिळेल. तर मित्रांनो, आपण आज समजून घेऊया की सेतू केंद्र चालक किंवा सेतू केंद्र म्हणजे काय. तर या ठिकाणी मित्रांनो, डिजिटल इंडिया मिशन हा जो माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेला जे मिशन होतं, तर त्याच्या अंतर्गत भारतभर त्या ठिकाणी common service centre C S C केंद्र ज्याला म्हटलं जातं, तर त्यांची सुरुवात करण्यात आली. त्याच्या अंतर्गतच त्या ठिकाणी ई सेवा केंद्र म्हणजे आपण पूर्वी ज्या पद्धतीने तहसील कार्यालयाच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी सेतू केंद्रामध्ये जात होतो, तर ते सेतू केंद्र आता बऱ्याचशा तालुक्यांमध्ये, बऱ्याचशा तहसील कार्यालयांमध्ये ते बंद झालेले आहेत आणि ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी एक दोन ई सेवा केंद्र किंवा सी एस सी केंद्र त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तालुक्याचं ठिकाण जर असेल आणि तहसील कार्यालयात जर ते बंद झालेलं असेल सेतू सुविधा केंद्र, तर त्या ठिकाणी ई सेवा केंद्र चालकसुद्धा बऱ्याच ठिकाणी असतात आणि त्यांच्यामार्फत आपल्याला आवश्यक असलेलं प्रमाणपत्र, आपल्याला आवश्यक असलेला परवाना त्या ठिकाणी आपण काढून घेऊ शकत असतो. मग मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की ई सेवा केंद्र मार्फत किंवा सी एस सी केंद्रामार्फत त्या ठिकाणी ग्राहकांना म्हणजे आपल्याला कोणकोणत्या सुविधा मिळत असतात. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, विविध प्रकारचे प्रमाणपत्र. हे विविध प्रकारचे प्रमाणपत्र कोणते असतात? मग आपल्या सगळ्यांना लागणारं जे आहे उत्पन्नाचा दाखला असतो, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असतं, जातीचा दाखला असतो, वय अधिवास प्रमाणपत्र असतं, त्यानंतर राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र असतं, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र असतं, अल्पभूधारक प्रमाणपत्र असतं. अशा विविध प्रकारचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये शेतकरी बांधव असतील किंवा नागरिकांना, विद्यार्थ्यांना ते लागत असतात. बऱ्याचशा लोकांना उत्पन्न दाखला, जे काही आबालवृद्ध किंवा जे काही संजय गांधी योजनेचा लाभ घेऊ इच्छिणारे असतात किंवा जे लोक त्या ठिकाणी श्रावणबाळ योजनेचा, विविध अशा सामाजिक योजनांचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रत्येक लाभार्थ्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागत असतं. आता नुकतंच त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना मित्रांनो आपण बघितली की त्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी ई सेवा केंद्रांमध्ये आणि सेतू सुविधा केंद्रांमध्ये झालेली होती. त्या ठिकाणी त्यांना डोमिसाईल लागत होतं, त्या ठिकाणी उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागत होतं. म्हणजे आबालवृद्ध जे आहेत, म्हणजे साधा शाळेत जाणारा विद्यार्थी जरी असला तरी त्याच्यापासून तर वृद्ध व्यक्तीपर्यंत सेतू सुविधा केंद्र किंवा ई सेवा केंद्रातून त्या ठिकाणी विविध प्रकारचे प्रमाणपत्र आपल्याला लागत असतात. मग मित्रांनो, त्याचबरोबर विविध प्रकारचे परवानेसुद्धा सेतू केंद्रातून दिले जात असतात. हे परवाने कोणते असतात? मग त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम एखादा घ्यायचा असेल त्याचा परवाना असतो. त्यानंतर दगड, खाणी किंवा स्टोन क्रेशरबाबतचा जो काही गौण खनिज परवाना असतो तो सुद्धा त्या ठिकाणी पुरवता येतो. त्यानंतर तीन नंबरचं जे आहे तर त्या ठिकाणी जमिनीशी संबंधित, भूमापनाशी संबंधित जे काही प्रमाणपत्र किंवा कागदपत्रे असतात त्याच्यामध्ये सात बारा आहे, आठ अ आहे. त्यानंतर भूमी अभिलेख विभाग जो आहे तर त्यांचं मोजणी नकाशा असेल, अशा विविध सेवा त्या ठिकाणी ई सेवा केंद्रामार्फत ग्राहकांना पुरवल्या जात असतात. मग मित्रांनो, बरेचदा काय होतं की आपण त्या ठिकाणी सेतू केंद्रामध्ये, ई सेवा केंद्रामध्ये किंवा गावातल्या सी एस सी केंद्रामध्ये आपण उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी जातो, जात प्रमाणपत्र काढण्यासाठी जात असतो आणि त्या ठिकाणी दोन तीन गोष्टी वारंवार लाभार्थ्यांना किंवा ग्राहकांना दिसून येतात. पहिली गोष्ट म्हणजे ई सेवा केंद्र चालक किंवा सेतू सुविधा केंद्र चालक जे असतात त्या ठिकाणी ऑपरेटर असतात किंवा काही कर्मचारी असतात, ते ग्राहकांना योग्य अशी वागणूक देत नाही, थोडंसं अपमानास्पद बोलणं असेल. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. प्रचंड गर्दी असल्यामुळे आता उन्हाळ्याचे सुद्धा दिवस आहेत, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ग्राहकांना त्या ठिकाणी सुखसुविधा पुरवणं आवश्यक असतं. त्या ठिकाणी त्यांना बैठक व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि व्यवस्थित सौजन्याची वागणूक त्या ठिकाणी ग्राहकांना देणं गरजेचं असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्र हो, त्या ठिकाणी आपण विविध प्रकारचे शपथपत्र काढायला जात असतो, विविध प्रकारचे प्रमाणपत्र बनवायला जात असतो. तर याला सेवा हक्क अधिनियम जो आहे महाराष्ट्र राज्यामध्ये लागू झालेला, तर त्याला विहित मुदत आहे. आता जर ॲफिडेव्हिट का करायला तुम्ही गेले, शपथपत्र करायला गेले तर त्या ठिकाणी सात दिवसाची मुदत आहे. उत्पन्नाचा दाखला जर काढायला गेला तर त्याला पंधरा दिवस आहे, जात प्रमाणपत्राला प्र पंधरा दिवस आहे. अशा पद्धतीने सेवा हक्क अधिनियमाअंतर्गत त्या ठिकाणी कालावधी दिलेला आहे, कोणतं प्रमाणपत्र कधी मिळणार आहे. तुम्ही सेतू केंद्रामध्ये गेल्यानंतर हे सेवा हक्क हमीचा जो काही बोर्ड असतो, कोणती सेवा त्याचे जे सक्षम प्राधिकारी आहेत ते स्वाक्षरी करणारे आणि किती दिवसामध्ये कालावधी त्या प्रमाणपत्राचा त्या ठिकाणी दिलेला असतो, हा बोर्ड आधी तुम्ही तपासून घ्या. प्रत्येक सेतू केंद्रामध्ये, ई सेवा केंद्रामध्ये हा बोर्ड लागलेला आहे किंवा नाही त्याबाबत त्या ठिकाणी विचारणासुद्धा करणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे प्रमाणपत्र काढायला आपण जातो तर त्याबाबत त्या ठिकाणी विहित कालावधीची मर्यादा पाळली जात नाही. बरेचदा काय होतं, काही सेतू केंद्र चालक किंवा काही ई सेवा केंद्र चालक हे अतिशय प्रॉम्प्ट असतात, अतिशय सेवा जी असते ती तत्परतेने देतात, नागरिकांना व्यवस्थित बोलतात आणि त्या ठिकाणी त्यांना सेवा जी असते म्हणजे ई सेवा केंद्र आहे, सेतू सुविधा केंद्र आहे, म्हणजे ग्राहकांना आपण सेवा पुरवली पाहिजे, सौजन्याची वागणूक दिली पाहिजे, हा त्या मा मागील उद्देश आहे. मग काही ठिकाणी सौजन्याची वागणूक मिळते, परंतु जो कालावधी असतो बऱ्याच वेळेला शपथपत्रासाठी सुद्धा तुम्हाला पंधरा पंधरा दिवस फिरावं लागत असतं, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी सुद्धा महिना महिना त्या ठिकाणी फिरावं लागत असतं. तर अशा वेळी मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला जी पावती मिळालेली असते तर ती पावती सेतू सुविधा केंद्र चालकाचा जो चालक असतो, मॅनेजर असतो किंवा ऑपरेटर असतो, त्याला आपण विचारलं पाहिजे की उशीर का होतो आहे. उशीर होण्याची देखील कारणं असतात. बरेचदा आता सर्व प्रक्रिया जी झालेली आहे तर ती ऑनलाईन झालेली आहे. ऑनलाईनमध्ये प्रक्रिया अशी होते की आधी क्लर्क जे असतात त्यांच्या डेस्कला ती तपासणी होते, त्यानंतर क्लर्कच्या डेस्कवरून अव्वल कारकून यांच्या डेस्कला जातं आणि उत्पन्नाचा दाखला असेल तर नायब तहसीलदार यांच्या स्वाक्षरीने मिळतो. परंतु जात प्रमाणपत्र असेल तर अव्वल कारकूनच्या डेस्कवरून तहसीलदार आणि तहसीलदार यांच्या डेस्कवरून उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांच्या डेस्कला जातं आणि या कालावधीला, या फॉरवर्डिंगला थोडाफार कालावधी जाऊ शकतो, वेळ लागू शकतो. बरेचदा त्या ठिकाणी इंटरनेटची अडचण असते, बरेचदा त्या ठिकाणी तांत्रिक टेक्निकल अडचण असते. परंतु या अडचणी जर आपण समजून घेतल्या तर ठीक, म्हणजे या अडचणी असतील तर हरकत नाही, परंतु विनाकारण त्या ठिकाणी जर आपली पायपीट होत असेल, हेलपाटे घातले जात असतील तर त्या ठिकाणी आपली पावती उपविभागीय अधिकारी किंवा संबंधित तहसीलदार यांना दाखवून त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांचा थंब घेऊन त्या ठिकाणी आपलं प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो हे झालं विलंबाबाबत. त्यानंतर बरेचदा काय होतं, सेतू सुविधा केंद्र चालक जे असतात किंवा ऑपरेटर जे असतात ते विहित केलेलं जे शुल्क असतं, म्हणजे शासनाने जे शुल्क त्या ठिकाणी दिलेलं असतं तर त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पैसे आकारले जातात. ही फार मोठी तक्रार नागरिकांची वारंवार असते, फार मोठी तक्रार ही विद्यार्थ्यांची वारंवार असते, गोरगरीब नागरिकांची सुद्धा असते. तर मित्रांनो अशा वेळी काय करणं गरजेचं आहे, ज्या पद्धतीने मी आधी सेवा हक्क अधिनियम नियमाचा बोर्ड सांगितला त्याच पद्धतीने प्रत्येक सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा ई सेवा केंद्रामध्ये त्यांनी तो भावफलक, रेट बोर्ड लावणं गरजेचं आहे. हे कंपल्सरी आहे मित्रांनो. म्हणजे उत्पन्नाचा दाखला असेल तर त्याला तेहतीस रुपये पन्नास पैसे, जात प्रमाणपत्र असेल तर त्याला तेहतीस रुपये पन्नास पैसे, या पद्धतीने त्याची रक्कम आकारली जात असते. परंतु याच्यामध्ये मित्रांनो दोन तीन गोष्टी आहेत. जर उत्पन्नाचं प्रमाणपत्र जे शासनाने विहित केलेलं मूल्य आहे तेहतीस रुपये पन्नास पैसे, कधीकधी जात प्रमाणपत्र काढायला गेलो, डोमेसाईल काढायला गेलो, कधीकधी उत्पन्न प्रमाणपत्र काढायला गेलो तर त्या ठिकाणी जो काही स्टॅम्प वगैरे वापरला जात असतो किंवा लिखापडीचा जो खर्च असतो तर तो जास्तीत जास्त दहा बारा पंधरा रुपये तो लिखापडीचा किंवा टायपिंगचा जो खर्च ते घेतात, तर ते जास्तीत जास्त पन्नास रुपयाच्या आत त्यांनी तो खर्च आकारणं अपेक्षित आहे. अन्यथा जो शासनाने ठरवून दिलेला भाव आहे किंवा प्रमाणपत्राचा जो रेट आहे तेहतीस रुपये पन्नास पैसे, तेवढीच पावती किंवा तेवढेच पैसे तुम्ही संबंधित सेतू सुविधा केंद्र चालकाला देणं अपेक्षित आहे. समजा जर तो म्हणत असेल की याच्यामध्ये ॲफिडेविट जोडलेला आहे, याच्यामध्ये पाच रुपयाचा स्टॅम्प जोडलेला आहे वगैरे, तो खर्च इतरत्र अतिरिक्त खर्च तुम्ही म्हणून देऊ शकता. परंतु एखाद्या सेतू केंद्र चालकाने पन्नास रुपयाच्या जागी त्या ठिकाणी शंभर रुपये, पाचशे रुपये, हजार, दोन हजार या पद्धतीची जर कोणी मागणी करत असेल तर मित्रांनो निश्चितपणे संबंधित तहसीलदार किंवा संबंधित उपविभागीय अधिकारी यांना त्यांची तक्रार करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी जे काही अतिरिक्त शुल्क किंवा विलंबाने मिळणारं जे प्रमाणपत्र आहे तर त्याचा मार्ग त्या ठिकाणी सॉर्ट आउट होऊ शकतो, त्या तो ती समस्या सॉर्ट आउट होऊ शकते. मग मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल सी एस सी केंद्र चालकाची गावातल्या मला तक्रार करायची आहे, तो चांगली सौजन्याची वागणूक देत नाही, तो विलंबाने प्रमाणपत्र देतो, अतिरिक्त शुल्क त्या ठिकाणी आकारणी करतो, ग्राहकांना चांगली सुविधा मिळत नाही वगैरे, तर अशा वेळी त्या ठिकाणी तुम्ही W W dot C S C dot G O V dot in या ठिकाणी ग्रॅव्हन्स म्हणून एक पॉईंट आहे किंवा ग्रॅव्हन्स म्हणून एक मुद्दा असतो, त्याला जर क्लिक केलं तर आपली माहिती भरून सी एस सी केंद्र चालकाची काय तक्रार आहे त्याबाबत तुम्ही ते माहिती टाकून ते सबमिट करून देऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो, जर सेतू सुविधा केंद्र चालक असतील, ई सेवा केंद्र चालक असतील तर त्यांची जी तक्रार आहे, जर या गोष्टी जर ते फॉलो करत नसतील तरच तक्रार करा, अन्यथा विनाकारण कोणी चांगलं काम करत असेल किंवा जर आपल्याला सुविधा चांगल्या देत असतील, फक्त काहीतरी आपला वाद आहे, काहीतरी जुनी दुश्मनी आहे म्हणून तक्रार करायची असंही करू नका, कारण त्यांचं देखील तो व्यवसाय असतो, त्यांचं देखील त्याच्यावर पोट असतं. ते जर नियमाने वागत असेल तर खूपच चांगली गोष्ट, जर नियमबाह्य गोष्टी होत असतील तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या ठिकाणीसुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. किंबहुना या वेबसाईटच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही विविध प्रकारचे प्रमाणपत्र ऑनलाईन काढून घेऊ शकता घरबसल्या तेही मित्रांनो. म्हणजे तुम्हाला जर जात प्रमाणपत्र काढायचं असेल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागतं, जे आवश्यक पुरावे आहेत ते अपलोड करावे लागतात आणि ते घरबसल्या आपल्याला जात प्रमाणपत्रसुद्धा मिळून जाऊ शकतं. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो जे सेतू सुविधा केंद्र चालक आहे, सी एस सी केंद्र चालक आहे किंवा ई सेवा केंद्र चालक आहे, त्यांनी नियमानुसार त्या ठिकाणी या सर्व गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. जर ग्राहकांना त्या ठिकाणी मित्र हो सेतू केंद्र चालकांबाबतही मला काही अडचण नाही, परंतु शासनाने आपल्याला सेवा पुरवण्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आपलं देखील कर्तव्य असतं की सेतू चालकांनी, ऑपरेटर लोकांनी त्या ठिकाणी ग्राहकांना चांगली सुविधा दिली पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. त्यानंतर त्यांना विलंब न होऊ देता विहित कालमर्यादेमध्ये आपलं प्रमाणपत्र त्यांना पुरवलं पाहिजे. जो रेट बोर्ड आहे त्यानुसारच त्या ठिकाणी पैसे आकारले गेले पाहिजे, शुल्क शासकीय शुल्क आकारलं गेलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो अजून एक मुद्दा असा आहे की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जर तुम्ही एक लेखी तक्रार दिली, एखा म्हणजे सगळेच सेतू केंद्र चालक चुकीचं वागतात, वाईट काम करतात असं अजिबात नाही. एखादा मिच्युअस त्याच्यामध्ये असतो जो अतिरिक्त शुल्क आकारतो, विलंबाने त्या ठिकाणी प्रमाणपत्र ग्राहकांपर्यंत पोचवतो, अशा व्यक्तीची तक्रार करणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी महसूल हे याचं नियंत्रण बघत असतात, तर त्यांच्या मार्फतसुद्धा सेतू सुविधा केंद्राची चौकशी आपण लावून घेऊ शकतो. चौकशीमध्ये एक नमुना असतो. मग हे जे मुद्दे मी तुम्हाला सांगितले ते सगळे मुद्दे त्या ठिकाणी नोंद केली जात असते. त्यानंतर जे काही ग्राहक उपस्थित आहेत तर त्यांचा जबाबसुद्धा बयान म्हणून त्या ठिकाणी घेतला जात असतो. आणि यदा कदाचित जर त्याच्यामध्ये खूपच प्रॉब्लेम आहेत तर ते सेतू सुविधा केंद्र हे कायमस्वरूपी बंद करण्याचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना आहेत किंवा ते ई सेवा केंद्र कायमस्वरूपी ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचे अधिकारसुद्धा जिल्हाधिकारी महोदय यांना आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो सेतू सुविधा केंद्र चालक जे असतील, ई सेवा केंद्र चालक जे असतील, त्यांनी नियमाने काम करून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची सुविधा नागरिकांना, ग्राहकांना पुरवली पाहिजे. मित्र हो, ही सुद्धा आपल्याला सेवा करण्याची एक संधी आहे. जर आपल्याकडे निराधार, अंध, अपंग लोक येत असतील, गोरगरीब लोक येत असतील, शेतकरी बांधव येत असतील तर त्यांना सौजन्याची वागणूक देऊन बघा आणि नियमाने त्या ठिकाणी कामकाज करून बघा. निश्चितपणे तुमचं नावही चांगलं होईल आणि व्यवसायामध्ये भरभराटसुद्धा येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने कामकाज चांगलं करा. आपले काही प्रश्न असतील सेतू संबंधित तर निश्चितपणे मित्र हो कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.